कानडा कैवारी सावळा हा माझा राजा.
वाजवा वाजवा वाजवा. काल्याच्या जवळ आलो आपण. देव गोकुळात आला म्हणजे आपण काल्याच्या जवळ आलो. देव गोकुळात आल्यानंतर जसा गोकुळात आनंद उत्सव झाला असेल, माझं दुर्भाग्य आहे मी तो पाहिला नाही, आपल्याला तो पाहता आला नाही. पण मला असं वाटतंय गोकुळात जो 6 महिने आनंद उत्सव कृष्णाचा चालला, तो देव आल्याचा आनंद जो गोकुळात झाला, आपण सगळ्यांनी जो आनंद घेतला, मला असं वाटतंय असाच आनंद गोकुळात चालू असेल, असाच आनंद चालू असेल. किती आनंद आपण घेतला, एवढा आनंद गोकुळामध्ये. गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी, आनंद नर नारी, बाळकृष्ण नंदा घरी, आनंद नर नारी, गुढिया तोरणे करते कथा गाते गाणे.
गाते गा
देवाल्याचा आनंद गोकुळामध्ये इतका आनंद, इतका आनंद झाला. पण ऐका, हा गोकुळात झालेला आनंद मथुरेतल्या राक्षसांना पाहला गेला नाही. कृष्णाला घेऊन गेले, कृष्ण इथून गेला, कंसा तुझ लागी वदी उपजला मजादी. मायेने सांगितल्यानंतर कंसाला मात्र राग आला आणि मग कंसाने सभा भरवली आणि सभेत सांगितलं, कोण त्या बालकाला धरून आणील, कोण त्या आठव्याला मारील, जो मला मारण्यासाठी जन्माला आला. सगळ्यात पहिली पुतना उठली आणि पुतना म्हटली मी मारते, मी मारते म्हणून निघालेली पुतना, ऐका ऐका, मी मारते म्हणून निघालेली पुतना, अवाढव्य पुतना कृष्णाला दुसऱ्या दिवशी मारण्यासाठी आली. आणि त्या पुतनेला, अशा अवाढव्य पुतनेला 2 दिवसाच्या बालकाने माझ्या कृष्णाने गतप्राण करून टाकलं आणि तिला सायुज्य नावाची मुक्ती प्रदान करून दिली. जगद्गुरु तुकोबराय पाहतात त्या देवाकडे आणि तुकोबराय विचार करतात, 2 दिवसाचा पोरगा एवढ्या मोठ्या अवाढव्य राक्षसींना मारतो, याचा अर्थ हे काय? नवले नवल नवल केवडे केवडे, नकळे कान्होबाचे कोडे. खूप मोठं नवल आहे. आणि अशा अनेक नवलाईच्या गोष्टी परमात्म्याने केल्या. भगवान परमात्मा आता ज्यावेळी लहान होते, घरात होते, त्यावेळी भगवान परमात्म्याला यशोदेचा एकच नियम होता, काय? झोपी लावायचं आणि झोपी लावलं की झोळी द्यायची आणि झोळीला पाळणा म्हणायचा. पाळणा म्हणताना कोणता म्हणायचा? जो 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 रे जो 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 जो, यशोदा का नंद लाला ब्रिज का उजाला है, मेरे लाल से तो सारा जग झिलमिला. जो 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 जो. कृष्णाला झोपी लावलं का हा पाळणा व्हायचा. पूर्वीच्या काळी हा पाळणा होता, मधल्या काळामध्ये पाळणा बदला. निमोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, निमोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, निमोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, निमोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला. निमोनीच्या झाडामागे हा पाळणा गायला जायचा. त्याच्यानंतर हळूहळू पाळणा बदलला आणि मग पाळण्यामध्ये काय आलं, गाणे आले. त्याच्यानंतर पाळणा बदलला आणि आता पाळण्यामध्ये काय आलं, मोबाईल आला. मोबाईल म्हणजे काय, आपण जर म्हटलं ना काहो झोपायला लय त्रास देत असन, नाही नाही महाराज, त्याला जर कधी नानी तेरी मोरनी को मोर ले गया, बाकी जो बचे ते सारा चोर ले गया. एकदा त्याला जर नाणी लावून दिली ना, बस त्याला जर नाणी लावली ना तर कोणीच नको, कोणीच नको त्याला. हे पाळणे बदलत बदलत चालले. यशोदेचा पाळणा होता. कृष्णाला झोपी लावायची, झोपी लावली का झोपी लावली का काम करायची, काम झाले की कृष्णा उठला का त्याला झोळीतून काढायची, झोळीतून काढून त्याला छानपैकी त्याला गंध पावडर करायची, त्याची मेकअप करायची, जॉन्सन अँड जॉन्सन बेबीचं किट वापरायची. नाही तो नाही ते वापरत. आता कोणता आहे चांगला? हिमालयाचा, बरोबर आहे. तुम्हाला अनुभव आहे काय? हां, ऋषिकेश दादाला आहे अनुभव त्याचा. <laughs> हिमालयाची किट वापरायची आणि मग त्या मेकअप करायचा. कृष्णाचा मेकअप करत असताना इतका सुंदर मेकअप, एकतर जगाचा नायक आहे, एकतर तो मुळात एवढा सुंदर आहे की त्याच्या सुंदरतेला काही सीमा नाही आहे. इतका तो
रूप सावळ सुकुमार, रूप सावळ सुकुमार, काली कुंडल मकराचा, काली कुंडल मकराचा, मकराचा कुमार, रूप सावळ सुकुमार, रूप सावळ.
वा वा टाळी वाजवा एकदा. रूपे सावळे सुकुमार, कानी कुंडल मकराकार, मकराकार, रूपे सावळे सुकुमार, कासे पिवळा पितांबर. इतका गोड परमात्मा आहे. त्या परमात्म्याचा सुंदर असा मेकअप, आणि त्याचा मेकअप झाला की यशोदा त्याच्याकडे पाहत राहायची. तो आता उतानाचा पालथा व्हायला लागला, पालथ्याचा गुडघ्यावर व्हायला लागला, गुडघ्याचा रांगायला लागला. आणि रांगत असताना महाराजांनी पाहून महाराजांनी त्याचं वर्णन केलं. काय?
तळवे तळहात तळहात
म्हणा म्हणा,
तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्यान रांगत, गुडघ्यान रांगत, डाव्या गुडघ्यान रांगत,
डाव्या गुडघ्यान रांगत, डाव्या गुडघ्यान रांगत, गुडघ्यान रांगत.
रंगनी रंगनाथ
देखिला
तळवे तळहात तळवे तळहात तळवे तळहात टेकीत, डाव्या गुडघ्यान रांगत, गुडघ्यान रांगत, डाव्या गुडघ्यान रांगत, गुडघ्यान रांगत, डाव्या गुडघ्यान रांगत,
डाव्या गुडघ्यान रांगत, गुडघ्यान रांगत, गुडघ्यान रांगत, डाव्या गुडघ्यान रांगत, रांगत रांगत.
वा वा, कसा रांगायला लागला? तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने रांगत. तो रांगायला लागला. त्या रांगायला लागला देव जो आहे ना, त्या देवाला पाहून एक विशेष नाव ठेवलं, रंग निग रंगनाथ तो म्या देखील गसये. आपल्या देवघरामध्ये एक देव आहे, असा देव आहे, असा असंच आहे ना, एक हात वर एक हात खाली. तो जो देव आहे त्याला रंगनाथ म्हणतात. हा जो रंगनाथ आहे ना, या रंगनाथाला आधार कार्डच नाही ऋषिकेश महाराज. आणि याचा इतका उपयोग करतात लोक महाराज, तुम्हाला काय सांगावं, इतका उपयोग आहे ना. आता ते गुरुवारची पोथी चालू आहे पहा, ओतणार नाही, मातणार नाही, घेतला असं टाकणार नाही. ते चांगली त्यांची श्रद्धा आहे, त्यांची सेवा आहे, त्यांनी ती केलीच पाहिजे. कोणाच्या सेवेची श्रद्धेचा आपण त्याचा विरोध करू शकत नाही का, ती भावना आहे. आणि मग ती पोथी सुरू असल्यानंतर आमच्या माता मावल्यांना सगळे कामं करायचे आणि पोथी वाचायची. माझ्याकडे पाहत राहा. आणि मग ते कामं करत असताना, पोथी वाचत असताना जर गॅसवर ते ठेवलेलं दूध उतू चाललं आणि घरातले माणसं जर टीव्ही पाहण्यात व्यस्त असले ना, तर त्या माऊलीने काय करायचं, पोथी वाचता वाचता गॅसकडे पाहून दुधाकडे पाहून पान उलटू नये म्हणून रंगनात उचलायचा. कळलं का तुम्हाला? रंगनात ठेवायचा आणि गॅस बंद करायला उठायचं. हा रंगनाथ इतका उपयोगाचा आहे. समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज इंदोरकर ते एकदा म्हणाले, एक पठ्ठ्या देव चुळीत होता. देव चुळीत होता म्हणजे देवपूजा करीत होता. देवपूजा करीत होता आणि देवपूजा करता करता कुत्रं घरात घुसताना दिसलं तर त्याने रंगनाथ उचलला, अजून फेकला नाही. नाही फेकू का? असा उचलला ना, असा असा फेकला, म्हणजे त्याचा खूप उपयोग होतात. आणि हा रंगनाथ कोण आहे? हा रंगनाथ दुसरा तिसरा कोणी नाही, हा माझा श्रीकृष्ण परमात्मा रांगणारा. रंगनिग रंगनाथ तो म्या देखील गसई. हा परमात्मा रांगायला लागला. रांगता रांगता भिंतीला धरून चालायला लागला. भिंतीला धरून चालायला लागला तर त्याचे पैंजण वाजायचे. चुमछना ना ना चुमछना ना ना छना ना ना बाजे पैंजण, बाई बाई बाजे पैंजण. बाजे पैंजण, बाई बाई बाजे पैंजण. बाजे पैंजण, बाई बाई बाजे पैंजण. त्याच्या पायातले पैंजण वाजायला लागले. पायातले पैंजण वाजायला लागले तर यशोदेला अजून आनंद व्हायला लागला. देव आता भिंतीला धरून चालतो. एवढा एवढा कृष्ण परमात्मा आता भगवान परमात्मा चालायला लागला तर भिंतीला धरून चालायला लागला. त्याचं कौतुक वाटायला लागलं, एवढं कौतुक वाटायला लागलं. पण घड्याळाचा काटा सुद्धा 12:30च्या पुढे सरकला होता. आता हळूहळू देव भिंतीला धरून नाही, भिंतीला सोडून चालायला लागले. भिंतीला सोडून चालायला लागलेले परमात्मा अशा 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 गोष्टी घरात करायला लागले की यशोदेला कौतुक वाटायचं, नंदबाबाला कौतुक वाटायचं. त्याच्यामध्ये कितीतरी काग भग रिठा असे कितीतरी राक्षस आले, सगळ्यांना देव मारत मारत गेला. आता भगवान परमात्मा घराच्या बाहेर निघण्याच्या वयाचा झाला.
परमात्मा आता घराच्या बाहेर निघण्याच्या वयाचा झाला. देव आता उंबऱ्याच्या बाहेर पहिला पाऊल टाकून बाहेर आला आणि देवाने बाहेर आल्यानंतर सगळ्यात पहिलं जे केलं त्याला संघटन असं म्हणतात. ऐका, सगळ्यात पहिलं देवाने घराच्या बाहेर निघून काय केलं? संघटन केलं, म्हणजे मित्र जमवले. आणि मित्र जमवले, मित्र जमवून देवाने पुढचं पुढेही बहुत करणे आहे, हे सोंग सारिले या रूपी अनंते, पुढेही बहुत करणे आहे. पुढच्या ज्या गोष्टी करायच्या त्याच्यासाठी मित्रांची गरज आहे, म्हणून त्याने संघटन केलं. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळी वयाच्या 16व्या वर्षी रायरेश्वराच्या पिंडीवरती रक्ताचा अभिषेक केला ना मायबाप, वयाच्या 16व्या वर्षी रायरेश्वराच्या पिंडीवरती रक्ताचा अभिषेक करणारा, वयाच्या 22व्या वर्षी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढणारा, वयाच्या 32व्या वर्षी औरंगजेबाचा समाचार घेण्यासाठी आग्र्याला जाणारा, वयाचे 52 वर्ष जगणारा आणि वयाचे 35 वर्ष हातात तलवार घेऊन तुमच्या माझ्यासाठी लढणारा जगाच्या पाठीवरचा एकमेव वीर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहे. छत्रपती शिवाजी राजांनी हातात तलवार घेऊन सगळ्यात पहिले मावळे जमवले आणि मावळे एकत्र करून काय केलं? हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. या हिंदवी स्वराज्य स्थापनेमध्ये आपण सगळेच बसलेलो आहोत. या स्वतंत्र कीर्तनात आपण बसलो. हे उपकार कुणाचे? हे माझ्या राजाचे. कारण त्या राजाने स्वतःचा प्राण देऊन तुमच्या माझ्यासाठी रयतेचं राज्य निर्माण केलं. म्हणून 1 मेच्या दिवशी छातीत ताणून आपण म्हणतो काय? भीती न आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा आसमानीच्या सुलतानीला जवाब देतो जीवा, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा,
जय जय महाराष्ट्र माझा,
गरजा महाराष्ट्र माझा,
जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा,
जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा.
रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाने भरती पाणी मातीच्या घागरी, हिमथडीच्या तटानाया यमुनेचे पाणी माझा, जय महाराष्ट्र माझा, जय जय छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की. वा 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 वा, जय हो. राजाचं नाव घेतल्यानंतर हात वरती झाले, कारण स्वतःसाठी नाही तर दुसऱ्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली. राजा घराच्या बाहेर निघाला. आता तोही विषय स्वतंत्र सांगता येईल, पण ते आपल्याला पाहायचं नाही. राजे घराच्या बाहेर निघले तर संघटन केलं, देव घराच्या बाहेर निघाले संघटन केलं. आता एक माणूस मराठ्यांसाठी लढतोय, घराच्या बाहेर निघाला, काय केलं? काय केलं? संघटन केलं. संघटनाला फार मोठी किंमत आहे. म्हणून माणसाने आपल्याजवळ जगात फार काही कमावता आलं नाही तर मित्र कमवावे. कारण मित्र कसा असतो? दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवन तुझी, वाट चुकणार नाही जीवन तुझी. एक तू मित्र कर आरशासारखा, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मित्र पाहिजे जीवनात. माणसाच्या जीवनात मित्र असावा, माणसाच्या जीवनात जीवाला जीव देणारा माणूस असावा. ऐका का असावा सांगतो तुम्हाला, पुढे जातो. कोरोना कोणा कोणाला झाला होता इथे? नाही म्हणजे तुम्हाला व्हावा इतकी वाईट नीतिमत्ता माझी नाही बरं का. आता तो पुन्हा आलाय, मला पण झाला होता, त्याच्यात काय एवढं हे काय, मी पण बोटवर घेते, मला पण झाला होता. ऐका, कोरोना ज्यांना ज्यांना झाला त्यांना माहिती. मला सांगा, तुम्हाला कोरोना झाल्यानंतर तुम्हाला भेटायला कोण आलो हॉस्पिटलला? मी तिसरं व्हेरियंट विचारत नाही, मी फर्स्ट पॅन्डेमिक विचारतोय. पहिला व्हेरियंट आला त्यावेळी, पहिला पॅन्डेमिकला, पहिल्या लॉकडाऊनला कोण भेटायला आलं? ऐका सांगतो तुम्हाला, पहिल्या लॉकडाऊनला एक तर तुम्हाला तुमचा सख्खा भाऊ भेटायला आला, नाहीतर तुमचा जीवाचा जीवलग मित्र भेटायला आला. बाकीच्यांनी तिकून खूप पंचायती केला, काय टेन्शन घेऊ नको, काय होत नाही त्याला घरून. हा तशी परिस्थिती पण होती. मी असं म्हणत नाही की तुम्ही सगळ्यांनीच यायला पाहिजे होतं.
आणि मित्र भेटायला आला. मित्र भेटायला आल्यानंतर तो काय म्हटला माहिती का? माझा मित्र मला काय म्हटलं तेवढं सांगतो. मित्र का असावा तेवढंच चाललंय आपलं. माझा मित्र मला भेटायला आला आणि माझा मित्र मला भेटायला आल्यानंतर मला म्हटला, काय ठणठणीत दिसतो रे, काय डॉक्टरने तुला दाबून धरलं उगाच, म्हणजे मला फक्त धीर देतोय तो. ठणठणीत दिसतो आता, बरा झाल्यासारखं वाटतो, कशाला डॉक्टरने तुला दाबून धरलं? त्याला म्हटलं आता बाबा देवाच्या हातात आहे, इथं आहे, इथून घरी येऊस्तोवर मी कोणाचाच नाही, इथून एखाद्या वेळेस तिकडेही जाऊ शकतो नाहीतर घरी येऊ शकतो. तो मला काय म्हणतो माहितीये का, शांत बसे, तुझं काय एवढं पुण्य आहे का देवाने तुला त्याच्या घरी न्यायला? उत्तर काय त्याचं, तू एवढ्या लवकर मरत नाही, एवढं पुण्य तू अजून केलं नाही. म्हणजे माझ्या मरण्याचा जरी तो शब्द बोलत असेल तरी त्याच्या अंतकरणात एकच आहे, तुला काहीच होणार नाही, मी तुझ्या बरोबर आहे. मित्र याच्यासाठी असावा, तो काही दिलं जरी नाही त्याने तर आधार मात्र तोच देत असतो, म्हणून जीवाचा जीवलग मित्र असावा. पहा, कृष्णाने मित्र जमवले आणि असे मित्र जमवून भगवान परमात्मा सगळ्यात पहिला काय करायला लागला, चोऱ्या करायला लागला. घराच्या बाहेर निघाला आणि चोऱ्या करायला लागला. बरं, चोरी कशाची केली? चित्त चोरीयले नंदाच्या नंदने, तुका म्हणे येणे.